आपल्या देशात होऊ द्यायचा. लोकांची भूमिका काय आहे, लोकांची भावना काय आहे, किती तीव्र हे पाहून मग क्रिकेटकडे वळायचं. हे जर धोरण भाजपचं असेल, केंद्र सरकारचं असेल, तर मला वाटतं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की मग गेल्या 2-4 महिन्यामध्ये जे काही आपण चित्र पाहतोय आणि खास करून मे नंतर जेव्हा आपण पाहिलं असेल एप्रिलमध्ये पहलगामचा हमला झाला, अजूनही ते अतिरेकी कुठे आहेत हे कोणालाही माहिती नाही, पकडले गेले नाही आहेत. मध्यंतरी अजून एक धक्कादायक गोष्ट ही आली की NIAने सांगितलं की जे स्केचेस होते ते पण चुकीचे होते. म्हणजे पाकमधून जे अतिरेकी आले, जे पाकडे अतिरेकी आपल्या देशात आले त्यांना पकडलेलं नाही आहे, कुठे आहेत हे माहिती नाही आहे. ऑपरेशन सिंदूर झालं न झालं त्याच्यानंतर आपले डेलिगेशन्स जगभरात गेले, मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं होऊन भाजपला जर वाटत असेल की ठीक आहे आपण ह्याच्यावर मतं मिळवून लोकांना फसवू शकतो आणि मग बिझनेस ॲज युजल करू शकतो, हे चालणार नाही. भाजपने आणि केंद्र सरकारने देशाला उत्तर देणं गरजेचं आहे की खरोखर आपल्या देशामध्ये होणारा एशिया कप आणि मग UAEमध्ये होणारा एशिया कप, पहिलं हॉकीसाठी आणि मग क्रिकेटसाठी, इथे तुम्ही पाकड्यांबरोबर खेळणार आहात की नाही हे स्पष्ट उत्तर आम्हाला केंद्र सरकारकडून हवं आहे.
लाडकी
पाकिस्तानला कोणत्याही आर्थिक संस्थांनी फिरून मदत केली तर त्यांना देशद्रोही ठरवलं जात आहे. BCCI ही देखील खूप मोठी संस्था आहे, आर्थिक ताकद आहे त्यांच्याकडे, ते इनडायरेक्टली पाकिस्तानला आर्थिक मदत.
तुम्ही हॉकीमध्ये खेळा किंवा क्रिकेटमध्ये खेळा, जर तुम्ही पाकिस्तानबरोबर खेळलात तर ही संस्था खरोखर देशद्रोही ठरवली तुम्ही जाणार आहेत का? आणि खरोखर माझं लक्ष आहे केंद्र सरकारवर, कारण आपण पाहतोय गेले 2 महिन्यांमध्ये आत्ता काल परवाकडे UN security काउन्सिलचे अध्यक्षपद पाकिस्तानला मिळालेलं आहे. एशिया डेव्हलपमेंट बँक असेल, वर्ल्ड बँक असेल, IMF असेल, कितीही प्रयत्न केले तरी पाकिस्तानला फंड तर जात आहे. मग देशाचं डिप्लोमॅटिक आउटरीच, देशाची डिप्लोमसी, परराष्ट्र मंत्री काय नक्की करतायत हा एक प्रश्न होतोच. पण जे तुमच्या हातात आहे, क्रिकेट तर पूर्णपणे हातात आहे. BCCIने जर ठरवलं की आम्ही ह्याच्यात भाग घेणार नाही किंवा पाकड्यांसोबत खेळणार नाही, तर पूर्ण ICCला वळायला लागेल. ICC अध्यक्ष कोण आहे तो? ICCचे अध्यक्ष कोण आहे? अच्छा, जय शाह का? ठीक आहे.
पूर्ण नाव.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी रुपये वर्ग करण्यात आले. मंत्री शिरसाट म्हणतात की आता मला दर महिन्याला सांगितलंय, आता मला पुन्हा यात वाद घालायचा नाही.
नाही, आता दर महिन्याला सांगितलंय ते शासकीय पैसा वेगळा, पण वैयक्तिक किती हा तर दिसायला लागलाय. जमिनीच्या मागे जमिनी, हॉटेल जे काही घेत चाललेले आहेत बकासुरासारखे, ते लोकांना दिसतंय ना.
अमित शाह PUNE दौऱ्यावर आहेत. सरकारकडून बॅनर लावण्यात आलेत, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे बॅनर.
लवकर ते पण होतील काय
सर, उद्या काँग्रेसला उद्याच्या मोर्चाच्या संदर्भानं, जल्लोषाच्या संदर्भानं निमंत्रण नाही असं काँग्रेस नेत्यांनी म्हटलंय, बोलून आलं नाही आम्हाला.
मला विचारायला लागेल, कारण हे निमंत्रण आम्ही देत नाही. आणि उद्याचं जे आहे तुम्हाला खरोखर सांगतो, कोणालाही निमंत्रण वगैरे असं काही अधिकृतरित्या जात नाहीये. जे कोणी महाराष्ट्र प्रेमी आहेत, जे कोणी मराठी प्रेमी आहेत, कुठच्याही पक्षात असतील त्यांनी तिथे यावं, कारण हा मोठा विजय होता आपल्या एकतेचा.
जी हिंदी सक्ती असेल किंवा तिसऱ्या भाषेची सक्ती लहान मुलांवर किंवा पहिलीतल्या मुलांवर लादणार होते, त्याच्या विरोधात आपण आपली शक्ती दाखवली आणि तो विजय, तो जल्लोष आपण उद्या साजरा करणार आहोत. निमंत्रण आमंत्रण पत्रिकेची वाट पाहू नका.
सर, ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता त्या पेंग्विनला मागच्या 5 वर्षामध्ये 41
सर, लाडकी बहीण योजनेसाठी रामदास कदमांकडनं आरोप करण्यात आला आहे की उद्धव ठाकरेंकडनं राज ठाकरे यांचा घातपात करण्याचा प्रयत्न झाला.
एक मिनिट. काय की बाम लावून काय डोक्यावर परिणाम होऊ शकतो ते उदाहरण आहे त्याचं. ज्या व्यक्तीला दोनदा पडल्यानंतर देखील निर्लज्जपणे विधान परिषद वगैरे घेतली, मंत्रिपदं घेतली, सगळं काही मजा मस्ती करून पळून गेले, त्या व्यक्तींवर मला बोलू इच्छित नाही मी. पण बाम लावण्याचा परिणाम, जास्ती बाम लावण्याचा काय असतो तो कदाचित आता कळला असेल.
जवळपास
ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता
साहेब, लाडकी बहीण योजनेसाठी 410 कोटी रुपये सामाजिक
झालं झालं झालं
उत्तर दिलं.
न्याय विभागाचे वळवले.
जवळपास 10,000 शाळांमधील मूलभूत सुविधा आहे त्यांचा अभाव आहे.
सर, ज्या पेंग्विनवर
मूलभूत सुविधा नाही 10,000 शाळांमध्ये. एकीकडे हिंदी सक्तीचा GR काढला जातोय.
बघा, मी हेच एक विषय मांडायला खूप आवर्जून प्रयत्न करत असतो की शालेय शिक्षण विभागाने आणि खास करून आता NEP ह्या भाषेची सक्ती झाली पाहिजे का, त्या विषयाची सक्ती झाली पाहिजे का? पण आत्ता महत्त्वाची गोष्ट हीच आहे की ज्या शाळा आहेत तिथे खरोखर वर्ग आहेत ते नीट आहेत का, वीज तिथे इलेक्ट्रिसिटी आहे का, बाथरूम चांगले आहेत का, मुला मुलींना येण्याजाण्यासाठी सोय आहे का, तुम्ही जे मध्य भोजन देता, मिड डे मील देता ते त्या दर्जेचं आहे का, ह्याच्यावर पहिले लक्ष केंद्रित करा ना. जे आता तुम्ही शिकवताय त्याच्यातून मुलांना कसा फायदा होईल हे देखील बघा.
सर, ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता त्या पेंग्विनने आता मागच्या 5 वर्षामध्ये जवळपास पालिकेला 41 कोटींचा निधी प्राप्त करून दिलेला आहे.
मीरा भाईंदरमध्ये खरं तर
बरोबर आहे, आज ती बातमी आली, मला आनंद आहे.
उत्पन्न.
पेंग्विन आम्ही आणण्याचा सार्थ अभिमान देखील आहे. चित्ता आम्ही आणले नाही, त्या चित्त्याचे काय प्रकार झाले तिथे तुम्हाला माहिती आहे. पण पेंग्विन जे आणले त्यांनी मुंबईकरांना पर्यावरणाच्या जवळ आणलेलं आहे. पेंग्विनमुळेच आपण पाहतो आणि अशा काही वेगळे वेगळे जे जगात झू आहेत त्याच्यात जेव्हा ब्रीडिंग होतं तेव्हा त्या जातीचा आपण एक संवर्धन करतो आणि त्याचं आपण पुढे वाढवण्यासाठी मदत करतो. पेंग्विन नक्कीच या मुंबईसाठी महत्त्वाचे आहेत. आपण पाहताय MUMBAI महानगरपालिकेचं रेव्हेन्यू वाढलेला आहे आणि मला अभिमान आहे.
सर, जालन्यामध्ये जालन्यामध्ये
मीरा भाईंदरमध्ये
पर्यटकांना आता बदक पण बघायची पर्यटकांना बदक पण बघायची.
एक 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 घेतो,
मनसेच्या विरोधात व्यापारी वर्गाने मोठं आंदोलन उभं केलेलं होतं.
एक मिनिट.
मनसेचं असं म्हणणं आहे की भाजपने घडवून आणलेलं आहे, तर कुठेतरी मराठी अमराठीचा वाद भाजप एक प्रकारे भडकला जातो.
बघा, मी एक सांगतो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे मातृभाषेचा ज्या ज्या राज्यांमध्ये आणि खास करून महाराष्ट्रात मराठीचा त्या त्या त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. कोण जर अपमान करत असेल तर अर्थात त्याची प्रतिक्रिया होणारच, येणारच. पण दुसऱ्या बाजूला अनेक लोक असे आहेत जे आत्ता MUMBAIत आलेत, महाराष्ट्रात आलेत किंवा तुम्ही दुसऱ्या राज्यात जाल, त्यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणं की ती लगेच ते भाषा शिकतील आणि बोलतील ती अयोग्य. मला वाटतं महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात खरी परिस्थिती काय आहे किंवा ह्याच्यात खरा वाद काय होता तो मीडियासमोर आला किंवा मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आला तर आम्ही त्याच्यावर त्या पर्टिक्युलर विषयावर भाष्य करू शकतो.
सर,
भाजपने
महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा आहेत, गेल्या 2 वर्षांपासून विद्यार्थ्यांची संख्या ही 6.31% घसरलेली आहे आणि 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने शाळांची संख्या ही कमी होताना पाहायला मिळते.
बघा, तुम्हाला एक सांगतो, कारण हे विषय मी जवळून पाहिलेले आहेत. कुठच्याही शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कमी होणं हे काही शाळेचा दोष नसतो किंवा ते तिकडच्या शिक्षकांचा नसतो, पण त्या पालकांना वाटतं की आपली मुलं असतील ते कुठच्या तरी शाळेत जावेत, एखाद्या वेगळ्या माध्यमाच्या शाळेत जावेत किंवा एखाद्या एरियामध्ये जावं, ते पालकांचा निर्णय असतो. ती पण सक्ती तुम्ही नाही करू शकत की इथेच जायला पाहिजे, पण तुम्ही चांगल्या दर्जाच्या शाळा देऊ शकता का, ह्याची सक्ती सरकारवर असायला पाहिजे की दर्जा हा मेंटेन झाला पाहिजे.
उद्याच्या मेळाव्याच्या संदर्भानं आमदार परिणय फुकेंनी कविता जी आहे ती केलेली आहे. निवडणुकीत केमचो वरली आणि मराठीची कास धरली अशा पद्धतीनं कविता त्यांनी केली आहे सभागृहात म्हटलंय आणि फडणवीसांचे आभार सुद्धा तुम्ही मानले पाहिजे असं त्यांनी सुद्धा म्हटलंय.
कशासाठी?
GR रद्दच्या संदर्भात.
बघा, GR रद्द करायला लावलं आम्ही, महाराष्ट्राची ताकद काय ती दाखवली. आणि वाद हा जो आहे हिंदी विरुद्ध मराठी, हा वाद जर असेल तर तो वाद भाजपाने स्वतःच्या फायद्यासाठी निर्माण केलेला वाद होता. हा GR काढण्याचीही गरज नव्हती. आता त्यांच्यात अंतर्गत वाद आहे का? खरं तर फुकेजींना माहिती नसेल, मी मध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या बाजूनी बोललो की भ्रष्टनाथ मिंदेंचे जे मंत्री आहेत ज्यांनी हा GR काढला ते कुठे गायब आहेत कोणालाच माहिती नाही. 11वी परीक्षेचा जो 11वीच्या प्रवेशाचा जो घोळ घातलाय तो दादा भुसेंनी घातलाय, ह्या GRचा जो घोळ घातलाय तो दादा भुसेंनी घातलाय. फडणवीसजींना अडचणीत आणण्यासाठी तो घोळ घातलाय का, हा भाजपने विचार करण्याची गरज आहे. आणि मग त्यांनी मला धन्यवाद द्यावे एकदा त्यांना निकाल मिळाल्यानंतर.
सर, जालन्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे वडिलांना जालन्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे वडिलांना मारहाण झालेली आहे.
कशा? आता काल आपण पाहिलं असेल, पुण्यामध्ये डिलिव्हरी एजंटनी घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. कायद्याचा धाक हा इथे दाखवा ना.
सर, शिवभोजन थाळी जो शिवभोजन थाली जो महाविकास आघाड़ी ने शुरू की थी, उसका एक वीडियो वायरल हुआ है जिसमें एक ही थाली पे 20 से ज्यादा लोग बैठ के उनके फोटो निकाले जा रहे हैं, उनको खाया नहीं दिया जा रहा है.
सवाल पूछे तो मैं जवाब दूंगा. अगर कंपैरिजन करें तो दुर्भाग्यपूर्ण है, लेकिन एक ही थाली ये MUMBAI है और ये सारे के सारे जो महायुति के जो गुट में है, फिर वो भ्रष्टनाथ मिंदे हो या भाजपा हो, उसी थाली में खाना खाते हैं, फिर उसी थाली में छेद करना चाहते हैं MUMBAI के खिलाफ वो जो काम करे. लेकिन कल का जो वीडियो है ये बहुत ही एक दुर्भाग्यपूर्ण बात है कि फोटोशूट्स के लिए सरकारी योजनाओं को आगे लाया जा रहा है, शासकीय योजनाओं को आगे लाया जा रहा है, लेकिन असल में अगर आप काम देखें तो ज़ीरो है. फिर वो लाडली बहना का हो, फिर वो कर्ज माफ़ी का हो, या फिर ये शिव भोजन का हो. शिव भोजन थाली हमने लाई थी 5 रुपए में. कोविड के समय में हर एक आदमी, हर एक इंसान को अपना भोजन मिलता था, बिना जाति देखे, बिना धर्म पूछे, बिना अपनी बैकग्राउंड पूछे. लेकिन आज यही सरकार है जो सिर्फ फोटोशूट में लगी हुई है, बाकी कुछ नहीं.
सर, भाषा के नाम पे परप्रांतीयों को निशाना बनाया जा रहा है और बीजेपी अब इस भाषा विवाद को धार्मिक एंगल देने की कोशिश कर रही है. नितेश राणे ने कहा है कि आपको अगर मराठी बुलवानी है तो बैल बाजार में.
कचरा को मैं जवाब नहीं देता.
आदित्यजी, दिशा सालियनवरती गृहराज्यमंत्री म्हटलं की अजून क्लोजर रिपोर्ट आलेला नाही आहे.
सोडा.
आदित्यजी, वरळी आणि शिवडीमध्ये
सर, कबूतरखाना बंद करने की बात चल रही है.
ये एक बात मैं देश के सामने लाना चाहता हूँ. 3-4 महीने पहले जब पहलगाम का हमला हुआ तो हमने सब ने तय किया था कि अब पाकिस्तान से कोई रिश्ता नहीं होगा. ये हम पहले से भी कहते आए. शायद इस देश में शिवसेना एक ही पार्टी है जो हर बार कहती आई कि जब तक पाकिस्तान आतंक विरोधी कोई कार्रवाई नहीं करता और आतंकी कार्रवाई में लगा रहता है, तब पाकिस्तान से कोई.
तर मराठीच्या सन्मानासाठी उद्याचा मेळावा होतोय, त्यामुळे उद्याच्या मेळाव्यासाठी कुणीही निमंत्रणाची वाट पाहू नये, मराठीच्या सन्मानासाठी निमंत्रणाची वाट पाहू नका असं आदित्य ठाकरे यांनी आवाहन केलंय. मराठीच्या ताकदीपुढे सरकार झुकलं असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.